नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी आपणा सर्वांच्या भावना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन देऊन कळवले आहेत. येत्या 4 ते 8 दिवसात उरुण ईश्वरपूर असे नामकरण होईल. यासाठी सुरू असलेल्या साखळी उपोषणास भेट देऊन पाठिंबा देऊन साखळी उपोषण स्थगित करावे अशी विनंती उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले. यावेळी भाजपा नेते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे SANGLI जिल्हाध्यक्ष माजी नगराध्यक्ष निशिकांत दादा भोसले पाटील, शिवसेना SANGLI जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे, महाडिक युवा शक्तीचे अध्यक्ष माजी नगरसेवक कपिल ओसवाल, माजी नगरसेवक वैभव पवार, रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागरभाऊ खोत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे राजेश मंत्री, निशिकांत दादा स्पोर्ट्सचे अध्यक्ष अजित पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सनी खराडे, भाजपाचे संजय हवालदार, ईश्वर शहर भाजपा अध्यक्ष संदीपराज पवार, अमोलजी ठाणेकर, गोपाल नागे यांच्यासह सर्व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.